नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रेवाने अर्थाची जबाबदारी तर घेतली आहे, पण मग अर्था रेवाकडे राहत नसते, ती खूप रडत असते. तेव्हा रेवाला खूप झोप आलेली असते, पण मग ती मनातल्या मनात म्हणते की उगाच मी ह्या मुलीची जबाबदारी घेतली, ही तर माझ्याकडे राहत पण नाही, आता ही कशी झोपणार आणि हीच जर नाही झोपली तर मग मला झोपायला पण नाही मिळणार. आता तितक्यातच इकडे रमाला झोप लागत नसते. रमा अर्थाचं बाळोतं असं जवळ घेऊन झोपलेले असते, तरी मात्र ती खूप बेचैन असते आणि ती बाहेर येते तर तिला दिसतं की रेवा तर अर्थाला रडते तरीही खेळवते. मग रमा म्हणते की प्लीज रेवा, अर्थाला माझ्याकडे दे ना. पण अर्था पण रेवा म्हणत असते की हे मी हे शक्य नाही आता, कारण तिची जबाबदारी मी घेतली आहे आणि मी प्रॅक्टिस करते, होईल तिला सवय. आज रडली म्हणून ती काय रोज रडणार नाही. आणि रमाला अर्थाला देण्यापासून नकार देते. रमा पुन्हा इमोशनल होते आणि मग आता अर्था खूप जोराजोरात रडायला लागते. तर आई, आजी, सीमा सर्वजण तिथे येऊन बघत असतात आणि त्यानंतर रमा तिला घाईनेच ओढूनच घेते अर्थाला आणि शांत करते. पण मग रमाने घेतल्यावर अर्था खूप शांत होते आणि झोपीसुद्धा जाते. इकडे रेवा मस्त एक पांघरून घेते आणि झोपून घेते. रेवाची झोप अपुरी झालेली असते, पण रमा मात्र रात्रभर अर्थाशी खेळते. अर्था उठल्यावर तिला खाऊ घालते आणि सर्व तिची काळजी पण घेते. खऱ्या अर्थाने रमाच तिची आई शोभते. रेवा मात्र ती रडत असताना तिला थोडी कदर नाही आहे अर्थाची. तर प्रेक्षकांनो, पुढे आता आई आजी देणार का रमाकडे अर्थाला, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.